आज पाहू शकता भिलदरी येथे जे स- वैष्णव वस्तीचा जे रस्ता होता, कालपासून आमच्या गावकरीने लोकवर्गणी पैसा जमा करून आज हे कामाची सुरुवात केलेली आहे. इथले आजूबाजूचे जे शेतकरी यांनी पण चांगले सहकार्य करून नाली त्यांच्या हाताने मारून घेत आहे. जे दगड आहे मोठमोठे ते ते सुद्धा त्यांनी काढून त्यांच्या हाताने व्यवस्थित करून देत आहे. लोकांच्या सहकार्यामुळे हे काम एकदम व्यवस्थित चालू आहे, कोणाचीच काही अडचण नाही. त्यासाठी लोकांनी या कामासाठी जे लोक वर्गणी देणे बाकी आहे किंवा देणार आहे, जे आपल्या म- मर्जीने जे देता येईल ते अ, काय चांगल्या कामासाठी दिले पाहिजे. कारण की या शेतकऱ्यांना गावातून जेव्हा खत वगैरे काही अ, शेतातले जे म- म- माल आणायचे एका टायमाला पाच हजार रुपये खर्च लागत होते. त्या पा दरवेळीस त्यांना अ, माल दुसऱ्या याच्यातून शिफ्ट करावा लागत होते. पण आता हे रस्ता चांगला झाल्यावर यांच्या वावरात हार्वेस्टर मशीन येईन, डायरेक्ट खत वगैरे डायरेक्ट वावरात येईन. त्यासाठी सगळ्यांसाठी सुरक्षित आणि चांगला रस्ता आहे. आमचे जयलाल भाऊ, ईश्वर सर आमचे सरपंच आणि गांधी भाऊ, अ, मदन भाऊ, हे सगळे तिकडचे जे व- स- म- शिव सुधारवाडीचे जे कार्यकर्ते होते त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला. त्यामुळे आता सगळे लोक जागरूक झाले आणि जे एवढे रस्ते आहे गावातले ते सगळे लोक सहभागातून आमचे गावकरी करत आहे. तरी अ, शासनाकडून व ग्रामपंचायतने थोडा हातभार लावून या रस्त्यांकडे नंतरला कॉन्क्रीट रोड जे इतर जे कामं येईन ते लवकर लवकर टाकता येईन, कारण की अतिक्रमण काढल्यानंतर शासनाची योजना याच्यावर टाकता येते. त्यासाठी आम्ही पाठपुरावा करून व ग्रामपंचायत पाठपुरावा करून ज्या ठिकाणी पूलची आवश्यकता आहे, ज्या ठिकाणी काही गरज आहे प- कॉन्क्रीट रोडची, इकडे दलित वस्ती आहे, दलित वस्तीची दरवर्षी निधी भेटत असती, त्या निधी याच्यावर खर्च करता येत येऊ शकतो. त्यासाठी सगळ्यांचं सहकार्य असल्यामुळे हे का हे रस्ता पण एक एक- एक दिवस असा येईल, हे पण कॉन्क्रीट रोड होईल आणि शाळेच्या मुलांना जाण्या येण्यासाठी त्रास होणार नाही. सगळ्यामुळे आता काम एकदम व्यवस्थित चालू आहे. कार्यकर्ते आमचे वैष्णव मंडळी, बंडू सरपंच, कल्याण वैष्णव हे सगळे चांगले सहकार्य करत आहे. ओके, धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या. आमचे कार्यकर्ते आणि मशीनचे पाहू शकता.
सगळ्यांच्या सहकार्यामुळे काम होत आहे, चांगले काम होत आहे. गावकरी चांगले मदतगार आहे. सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद. Vijay Vaishnav, उपसरपंच, भिलदरी.